एक गुप्त खजिना जो एका वाड्यात लपवून ठेवलाय. अनेक तटबंदी, भक्कम दरवाजे त्यांचे रक्षण करतात. पण अचानक एक वेळ अशी येते की या तटबंदीचा, भक्कम दरवाजांचा काही उपयोग होत नाही, कारण त्यात होते ती सरकारी घुसखोरी. काय, कुठे घडलंय असं? तर आपल्या भारतात, राजस्थानातील पिंक सिटी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जयपूरच्या किल्ल्यात. काय घडलं होतं नेमकं, काय आहे त्याचा इतिहास, जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी ज्ञानदा, आपणा सर्वांचे प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर स्वागत करते. भारतात अनेक वास्तू अशा आहेत ज्यांच्या जिवंत इतिहासाच्या खुणा पाहिल्यात, अनेक राज्यकर्त्यांचा अनुभव घेतलाय. पण हे राज्यकर्ते या वस्तूत नुसतेच वावरले का? तर नाही. त्यांनी स्वतःची, राज्याचे कित्येक रहस्य असा भक्कम वास्तू जपून ठेवली आहेत. अशीच एक वास्तू म्हणजे जयपूरचे जयगड आणि आमेर म्हणजेच अंबरचे किल्ले. या वास्तूचा पाठपुरावठा ब्रिटिशांपर्यंतच नाही तर स्वतंत्र भारताच्या Indira Gandhi झाला. काय होती यामागची कथा, चला सविस्तर पाहूया. जयपूरचा जयगड हा किल्ला मिर्झा राजे जयसिंग याने आमेर आणि त्याच्या आसपासच्या जागेचे संरक्षण करण्यासाठी बांधला होता आणि अंबर किल्ला मुळात राजा जयसिंग पहिला याने बांधला होता. 1600च्या सुरुवातीत जयसिंग पहिला याने त्याचा विस्तार केला. आता या खजिन्याची कथा काय ती बघूया. मुघल सम्राट अकबर याच्या कारकिर्दीला शेकडो वर्षांचा इतिहास आहे. जयपूरचा राजा मानसिंग पहिला हा सम्राट अकबराचा एक बडा मोठा सरदार होता. राजा मानसिंग पहिला हा जयपूरचा सरंजामदार होता. सम्राट अकबर यांचे वडील बादशाह हुमायूं यांनी जयपूरच्या या सरमदार घराण्याला राजा ही पदवी दिली होती. मुघल शासकाशी हे घराणं एकनिष्ठ होतं. त्यामुळे अकबर याने राजा मानसिंग पहिला याला एका मोहिमेवर पाठवले. अकबर याला काबूलच्या उत्तर पश्चिम सीमेवर, जो सध्याचा अफगाणिस्तान म्हणून ओळखला जातो, तिथे मोठा विरोध होत होता. अनेक राज्ये सरदार यांनी बंड केले होते. त्यांचा बंदोबस्त करण्याची जबाबदारी अकबर याने राजा मानसिंग पहिला याच्यावर सोपवली. राजा मानसिंग पहिला यांनी काबूल मोहीम करून त्या बंडखोरांचा पराभव केला. त्याने अनेकांचा पराभव करून बराचसा भाग मुघलांच्या आधिपत्याखाली आणला. या मोहिमेदरम्यान राजा मानसिंग याला काबूलमध्ये मोठ्या सोन्याचा खजिना सापडला. काबूल मोहीम संपवून परत खजिना घेऊन आला. मानसिंग पहिला या भारतात परतला. राजा मानसिंग पहिला याने आपल्या आमेर किल्ल्यात हा सर्व खजाना सुरक्षित ठेवला. अंबर म्हणजेच आमेर हे एक उंच टेकडीवर असलेले सर्वात सुरक्षित असे पर्वत दुर्ग होतं. दुर्गाचा विशाल दरवाजा, खाली असलेले दगडी रस्ते आणि दुर्गाच्या खाली असलेली भले मोठे मावळा सरोवर यामुळे किल्ला तसा अभेद्यच होता. या किल्ल्यात राजा मानसिंग पहिला याने हा खजिना लपवून ठेवला. याची विशेष गोष्ट म्हणजे सम्राट अकबर ज्याच्यावर प्रचंड निष्ठा असूनही मानसिंग पहिला याने हा काबूल मोहिमेतून भारतात आणलेल्या सोन्याचा खजिन्याची माहिती त्याच्यापासूनही लपवली होती.
सम्राट अकबर याच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा जहांगीर हा सम्राट झाला. त्याने राजा मानसिंग याला 1611 मध्ये दक्षिणेतील अहमदनगर मोहिमेवर पाठवले. या मोहिमेदरम्यान महाराष्ट्रातील अचलपूरमध्ये त्याचा मृत्यू झाला. राजा मानसिंग याच्या मृत्यूनंतर त्याने लपवलेल्या खजिन्याची बरीच मोठी चर्चा होऊ लागली. अंबर किल्ल्यावर सतत आक्रमणे झाली, पण मानसिंग घराण्याने ते परतवून लावली. कालांतराने देशात इंग्रजांचे राज्य आले. त्यांनाही या खजिन्याची कुरकुर तलिस्थामी अंबेरी या अरबी पुस्तकातून लागली. त्यामुळे त्यांच्या मनात खजिन्याबद्दल कुतूहल निर्माण झाले. त्यांनी खजिना शोधण्याचा प्रयत्न केला, पण तो व्यर्थ गेला. त्यानंतर इंग्रजांच्या जोखमीतून भारत स्वतंत्र झाला. भारत आणि पाकिस्तान अशी फाळणी झाली. जयपूरचा शासक सवाई मानसिंग दुसरा यांनी भारतात सामील होण्याचा निर्णय घेतला. जयपूर हे संस्थान भारताचा एक मोठा भाग झाले. सवाई मानसिंग याचे पुत्र ब्रिगेडियर भवानी सिंग यांनी देशाचे प्रतिनिधित्व करत पाकिस्तान युद्धात पराक्रम गाजवले. या पराक्रमाबद्दल त्यांना परमवीर चक्र देण्यात आले होते. आता इथपर्यंत सगळं ठीक चाललं होतं, पण पुढे काय? Indira Gandhi चं सरकार आलं आणि यासोबत आली ती आणीबाणी. आणीबाणीची परिस्थिती कशी होती हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पंतप्रधान Indira Gandhi यांनी भारतामध्ये देशव्यापी आणीबाणी सुरू केली. नागरी स्वातंत्र्य कमी करण्यात आले होते. प्रेस, रिपोर्टर्स यांच्यावर बंदी घातली होती. जयप्रकाश नारायण, अटल बिहारी वाजपेयी, मोरारजी देसाई यांसारख्या प्रमुख राजकीय विरोधकांना तुरुंगात टाकण्यात आले होते. आणीबाणीच्या काळात असंख्य विरोधकांना देशातील विविध तुरुंगात ठेवण्यात आले होते. यामध्ये जयपूरच्या महाराणी गायत्री देवी यांचाही समावेश होता. ज्या घराण्यातील व्यक्तीला परमवीर चक्र देऊन गौरवण्यात आले होते, त्याच घराण्यातील महाराणी गायत्री देवी यांना Indira Gandhi यांनी प्रखर विरोध केला होता. महाराणी गायत्री देवी यांनी देशात झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीत 3 वेळा काँग्रेस उमेदवाराचा पराभव करून लोकसभेत प्रवेश केला होता. Indira Gandhi यांनी महाराणी गायत्री देवी यांच्यावर परकीय चलन संरक्षण आणि तस्करी क्रियाक्रम प्रतिबंध कायदा अंतर्गत परकीय चलनाच्या प्रकरणात अटक केली होती. वास्तविक महाराणी गायत्री देवी यांना अटक करण्याचे हे एक निमित्त होतं. आता खरी गम होती कुठे? तर Indira Gandhi यांनी या गोष्टीचा शोध घ्यायचा होता. तो म्हणजे राजा मानसिंग यांनी लपवलेला तो गुप्त खजाना. जयपूरमधील जवळजवळ सगळेच किल्ले तेव्हा भारतीय पुरातत्व संरक्षण विभागाच्या ताब्यात होते, पण जयगड हा किल्ला जयपूर राजघराण्यातील गायत्री देवी यांच्या ताब्यात होता. राजा मानसिंग यांच्या मृत्यूनंतर अंबर किल्ल्यावर सतत आक्रमणे होत राहिली. त्यामुळे मानसिंग यांच्या घराण्यातील एका व्यक्तीने हा संपूर्ण खजिना अत्यंत सावधपणे आणि गुपचूपपणे जयगड किल्ल्यावर आणला होता, अशी खात्रीशीर माहिती Indira Gandhi यांना मिळाली होती. त्यामुळेच आणीबाणीच्या निमित्ताने महाराणी गायत्री देवी यांना अटक करून त्यांनी जयगड किल्ल्यावर शोध मोहीम हाती घेतली. ज्याचा कुणाला संशय येऊ नये यासाठी त्यांनी आधीच जयपूर आणि अंतरापूर येथे आयकर विभागाने छापा टाकण्याचा सल्ला दिला. Indira Gandhi यांनी जयपूरच्या जयगड किल्ल्यामध्ये मोठ्या प्रमाणात खजिन्याचा शोध घेण्याचा आदेश दिला. जयगड किल्ल्यावर सतत 5 महिने अहोरात्र खजिन्याची शोधाशोध सुरू होती. शोध मोहिमेत आयकर विभाग, भारतीय पुरातत्व संरक्षण खात्याचे अधिकारी आणि स्थानिक पोलीस यांचा सहभाग होता.
अखेर पुत्र Sanjay gandhi यांच्या सल्ल्यानुसार Indira Gandhi यांनी लष्कर पाठवले. लष्कराने किल्ल्याचा सभोवतालचा परिसर घेरला, मात्र त्यामुळे अंबरच्या जादुई खजिन्याची शोध मोहिमेची बातमी दूरवरपर्यंत पोहोचवली. खजिन्याच्या शोधात Sanjay gandhi येथे हेलिकॉप्टरमधून आले आणि निघून गेले. त्यामुळे या चर्चेला अधिकच बळकटी मिळाली. खजिन्याच्या या शोध मोहिमेची बातमी केवळ भारतातच नव्हे तर पाकिस्तानातही जाऊन पोहोचली. पाकिस्तानचे तत्कालीन पंतप्रधान झुल्फिकार अली भुट्टो यांनी ऑगस्टमध्ये भारताच्या पंतप्रधान Indira Gandhi यांना एक पत्र लिहिले. या पत्रात त्यांनी, तुमच्या सरकारच्या आदेशानुसार जयपूरमध्ये उत्खनन होत असल्याच्या खजिन्याबद्दल मी तुम्हाला लिहित आहे. मी तुम्हाला या खजिन्यातील वाटा मिळण्याचा पाकिस्तानचा अधिकार लक्षात घेण्याची विनंती करतोय, असे त्यांनी लिहिले. थोडक्यात त्यांनी या खजिन्यात आपला हिस्सा मागितला होता. आता एक आणखी जमेची गोष्ट म्हणजे इस्लामिक रिपब्लिकने या खजिन्याच्या अस्तित्वाची पुरेशी खात्री देत नसतानाही त्यांनी मागणी केली होती. Indira Gandhi यांची जशी जयगड किल्ल्यातील सोन्यावर नजर टाकली होती, तसेच झुल्फिकार अली भुट्टो यांनी या गुप्त खजिन्यावर नजर टाकली होती. रावळपिंडीच्याच म्हणजेच पाकिस्तानच्या या पत्रांची विशिष्ट मागणी पंतप्रधान Indira Gandhi यांनी फेटाळून लावली. त्यांनी पंतप्रधान जुल्फिकार अली भुट्टो यांना पत्रात उत्तर दिले, मी आमच्या कायदेतज्ञांना तुम्ही पाकिस्तानच्या वतीने मांडलेल्या दावाचा काळजीपूर्वक विचार करण्याचा सांगितलं, परंतु तुम्ही सदर केलेल्या दाव्याला कायदेशीर आधार नाही असे त्यांनी स्पष्ट मत मांडले. असे सांगत Indira Gandhi यांनी पाकिस्तानची मागणी थेट धुडकावून लावली. आता पुरे 5 महिने शोध घेऊनही तो खजिना सापडत नव्हता. जयगड किल्ला खोदून खोदून उद्ध्वस्त करण्यात आला होता. महाराणी गायत्री देवी यांनाही दिल्लीच्या तिहार तुरुंगात 5 महिन्याहून अधिक काळ झाला होता. आणीबाणी उठल्यानंतर त्यांना सोडण्यात आले. त्यावेळी Indira Gandhi यांनी अधिकृतपणे जयगड किल्ल्यावर कोणताही खजिना सापडला नाही, मात्र केवळ 230 किलो चांदी सापडली असे सांगितले. जयगडमधील खजिन्याची शोधाशोध संपली. आता जयपूरहून दिल्लीच्या दिशेने 50 ते 60 ट्रक धावत असताना दिल्ली जयपूर महामार्ग एका दिवसासाठी का बंद ठेवण्यात आला, यावर मात्र त्यांनी मौनच बाळगले. आता या ट्रकमधून खरंच खजिना नेण्यात आला होता का, हे एक कोडच होऊन पडलंय. आणीबाणीच्या काळात जयगड किल्ल्यावर माजी महाराणी गायत्री देवी यांना Indira गांधींचे लक्ष होते. त्यामुळे Indira Gandhi यांनी केलेल्या सोन्याची शिकार ही खरोखरच खजिन्याची शिकार होती का, अजूनही काही कळत नाहीये. याचे गूढ अजूनही कायम आहे. Jaigarh the invisible fort of Amber या पुस्तकाचे लेखक खंडरोट आणि नावनाथ यांनी त्यांच्या पुस्तकाच्या शेवटच्या प्रकाशनात असे लिहिले आहे की हा एक अंधारातील शिकार असे म्हटले जाऊ शकते. काही इतिहासकार राजा मानसिंग यांनी काबूल इथून आणलेल्या सोन्याचा खजिना जयपूर शहर वसवण्यासाठी वापरला असे म्हणतात. आता Indira Gandhi यांच्या आणीबाणीच्या कृतीमागे अनेक कारणं होती. त्यापैकी हेतू पुरस्सर करण्यात आलेली एक मोठं कारण होतं. या गोष्टीकडे पाहून असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही की Indira Gandhi यांना तो खजिना खरंच मिळाला असेल का?
जर तो खजिना त्यांना मिळाला होता तर त्यांनी त्याचे काय केले, आणि जर मिळाला नव्हता तर तो खजिना गेला कुठे? महाराणी गायत्री देवी यांचे खोदकाम बघितल्यानंतर त्यांची प्रतिक्रिया काय होती? हे प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. भारतातील वास्तू नेहमीच त्यांच्या पोटात एक गूढ घेऊन उभे असतात. याबाबत तुम्हाला काय वाटतं? कुठे असेल तो खजिना? तो खरंच अस्तित्वात असेल का? जर तो खजिना आजही अस्तित्वात आहे आणि तो वापरला गेला नसेल तर भारताच्या विकासासाठी त्याचा फायदा घेतला जाऊ शकतो का? सांगा आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा प्राईम संवाद यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.